नमस्कार किरण दादा, स्वागत आहे तुमचं. शुभ दिवस. जेवण वगैरे झालं का दादा? किरण दादा, जेवण वगैरे झालं का? कसे आहात ताई? मी बरे आहे दादा, तुम्ही कशा आहात? किरण दादा, जेवण जेवण आज उपवास आहे किरण दादा, आज उपवास आहे सोमवारचा. रावडी दादा आले. नमस्कार दादा, रावडी दादा बोला. मंदिरात गेले होते, आत्ताच आले घरी. किरण दादा, तुम्ही कसे आहेत?
लाईव्ह आलो होतो मी. कधी दादा, रावडी दादा कधी आले होते? कधी आले होते रावडी दादा लाईव्ह? ताई साहेब ऑन. किरण दादा कामात आहे का? आज पहिली लाईक किरण दादांची. किरण दादा आज पहिल्या पहिला नंबर आले आहेत लाईव्हला. आज आज किती वाजता आल तर रावडी दादा? मी नाही, मी म्हणजे गावात गेले होते, थोडं काम होतं आणि मंदिरात पण गेले होते. इकडे पाऊस चालू आहे. हो का? मी आत्ताच मोबाईल हातात घेतलाय रावडी दादा. दादा आमच्याकडे ऊन पडलेलं आहे, पाऊस नाही दादा आमच्याकडे. कडक ऊन पडलेलं आहे आमच्याकडे. किरण दादा, रावडी दादा, जेवण झालं का तुमचं? देवाची पंढरी चंद्रभागे तिरी, आनंद हा माझा गगनातिरी. भक भक्ताचा कळस स्वराची हीच रास. माऊलीचा भक्त मी माऊलीचा वास, निर्मळ भजन मने हे.
काय
आ.
बोला.
हॅलो, सॉरी दादा, जरा काम होतं. देवाची पंढरी चंद्र देवाची पंढरी चंद्रभागेतीरी, आनंद हा माझा गगनातीरी, भक्ताचा कळस स्वराची स्वराची ही रास. माऊलीचा भक्त मी माऊलीचा भक्त, माऊलीचा वास निर्मळ. हॅलो, thank you किरण दादा, खूप छान कविता आहे.
राकेश दादा आले. नमस्कार राकेश दादा, स्वागत आहे तुमचं. लाईक डन, thank you दादा. बोला राकेश दादा, जेवण वगैरे झालं का? किरण भाऊ नमस्कार, राकेश दादा म्हणतायत. राकेश दादा, जेवण झालं का? जेवण बाकी आहे अजून, हो का? नाही दादा, माझं पण जेवण नाही झालेलं अजून. आज सोमवारचा उपवास आहे. बाकी काय चाललं मग राकेश दादा? ताई, या जात्यावर एक व्हिडिओ बनवा, जुनं गाणं आहे बघा. कोणतं गाणं आहे राकेश दादा, सांगा बरं. मी एक व्हिडिओ टाकलेला आहे जात्याचा, एक व्हिडिओ टाकलाय दादा मी. अं, आई तवर माहेर बाप तवर येर जार, ते व्हिडिओ टाकलाय बघा मी जात्याचा. हे गाणं आहे त्याच्यावरती. आई तवर माहेर बाप तवर येर जार.
हा नक्की बघतो ताई मी तो व्हिडिओ. हो दादा टाकलेला आहे मी, खूप दिवस झाले आता तो व्हिडिओ टाकलाय. तुमचे पण व्हिडिओ मस्त आहेत राकेश दादा, एकदम मस्त कॉमेडी करता तुम्ही इंदुरकर महाराजांची. ऍक्टिंग पण भारी असते तुमची व्हिडिओवरती, खूप मस्त असते ऍक्टिंग. आणि अजून पण आम्ही दळतो बरं का राकेश दादा या जात्यावरती. अजून पण घरी जर काय पाहिजे असलं ना तर आम्ही या जात्यावरती दळतो. एवढ्या तेवढ्या गोष्टीसाठी आम्ही गावात नाही जात दादा.
शांत लुटशील का नाही गावात?
हॅलो बोला सर्वांनी, कमेंट करा. आमचं बारकं बाळ आलेलं आहे घरात, बहिणीचं बाळ आहे ते.
बसत नाही गाडी.
बसते की काहीतरी अडकलं असेल तिथं.
काय नाही
वड खचून थोडा निघत नाही.
ते गं.
पडला माझ्या तोंडावर.
काय आलं?